झालं. मला माहिती आहे संध्याकाळी मला नाही भेटत टाईम, त्याच्यामुळं मग आता तर एवढं बिझी शेड्यूल झालं ना, सांगू शकत नाही. म्हणजे पहिला तर संध्याकाळी पण टाईम तर भेटायचा, हा झोपतोय तरी मला हल्ली टाईम नाही भेटत. कोण नाही ठेवला प्लेटमध्ये बाबा, एवढा डायरेक्ट म्हणजे घासायला नको का प्लेट?
असं जेवायचं कधी पण, अन्नाचा अपमान नाही करायचा. थोडंसं घ्यायचं, असं खायचं, अजून पाहिजे अजून घ्यायचं, परत घ्यायचं, 4 वेळा घ्या, पण असं प्लेट साफ करून खा.
एकदम साफ धुवायला लागले नाही पाहिजे ना. बघा मच्छर चावून कसं झालंय बघा याला, केवढे मच्छर चावले रे देवा. बघा रात्री कसे चावलेत. आता या हाताला कुठेतरी इग्नोर करा, कारण एवढा कडक ऊन पडलाय ना बाहेर. अरे बापरे, कोण बोलेला पावसाचं काय चाललंय काय समजत नाही पावसाचं. आणि आता मी ब्लाऊज शिवायला घेते. बाळा नित्यांश पण झोपलाय. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आपला सबस्क्रायबरचा 850चा टप्पा पार झालेला आहे. मस्त लवकर लवकर 1000 सबस्क्रायबर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला, म्हणजे वॉच टाईमसुद्धा फटाफट फटाफट पूर्ण होईल. आणि आता वाजले तर 11 वाजायला आले. आता घाई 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 होणार, फुल घाई. आणि मच्छर जाळे आणले. मला हे बघून आश्चर्य वाटतंय आता, एवढे मच्छर चावलेत ना. इथं 4-5 फोडे आहेत, इथं 2 फोडे आहेत, इथं एक फोडी आहे. मच्छर चावले, लाल लाल दिसते बाळाला. एवढं एवढं वाईट वाटतंय ना बघून ते. ना सोनू, मच्छर चावला, मच्छर चावला. मच्छर जाळी आणले आम्ही PMGPतून, पण यांना ते लावायचं लक्षातच नाही, ते येत नाही. आणि मच्छर आता यायला लागलेत बारीक बारीक चावायला, त्याच्यामुळं आता मच्छरदाणी लावणं गरजेचं आहे बाबा. आणि आम्हाला नाही लावले तरी याला लावायलाच लागणार. आणि थंडी आहे तर थंडीमध्ये काय नाही मच्छरजाळी लावायची, कारण हे मच्छर चावलेले बघून ना जीव एकदम हे झालाय. ते आपल्याला चावलेले काय वाटत नाही, पण एवढूशाला चावले किती वाटते. है ना, है ना, है ना बबडू, है ना बबडू, है ना बबडू. कधी दाखवायचा तुझा फेस?
आता कशी ना मी बघून बघून शिकले. म्हणजे ते बघा पाय आहे ना हा, तर हे असं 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 म्हणजे इकडची शीर असते ना तीसुद्धा मालिश करून घ्यायची. आता मी गौरांश जेव्हा इथं आला ना तेव्हा त्या आईंनी केलेलं, म्हणजे त्या बाजूच्या आई आहेत ना त्यांना आम्ही पैसे देऊन बोलवलेलं आहे, मला वाटतं 1-1.5 महिना. तर मग त्यांनी केलेलं, कारण तोपर्यंत गौरांश 4 महिन्याचा झालेला, म्हणून त्यानंतर मीच करायची. आणि त्याच्यानं अगोदर तर आईच करायची. काय झालं? आ तू काय करतोस? चांगली करून दिलेली टोक मी, नाही ना शोनू? तर याला सुद्धा आता 2 महिने त्या यायच्या त्यांनी केली आंघोळी, मालिश वगैरे. पण आता मीच, कारण मी बघितलेलं आहे कसे करतात ते. आणि आता जवळजवळ 3 महिन्याचा झाला हा, तर 3 महिन्याचं ते फोटोशूट पण नाही करायला भेटलं मला. बघू आता आज करते संध्याकाळी. खाऊन घेते नाश्ता गौरांश. आज शाळेत सोडायला भाऊ जातील मला वाटते, कारण आज भावांना सुट्टी आहे. तर मग भाऊ जातील आज सोडायला. सोडायला जायचं असलं की तिथं अर्धा तास जातो, वाजता ते एक यायला. पण चालत चालत बरं वाटतं मला. पाऊस संपला की मी जाणार सोडायला. मालिश करून ठेवते असंच थोडा वेळ आणि झाडू मारून घेते सगळीकडं. आणि कालही जाऊन आले तिकडं, मस्त जेवून वगैरे आले. त्यानंतर रात्री मला काय ब्लॉग शूट करायला भेटत नाही, कारण कसा टाईम जातो ना माहिती नाही पडत बिलकुल. नाळे आहे ना शनू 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 शनरी. हो हो हो, आता तुम्ही इथं जरासं खेळा, मी येते. हां मी येते. हां खेळा जरासा. चलो कंटिन्यू राहा.
गाइस आज शाम हो गई है, अब तो मैं स्कूल जाने वाला हूँ। बाय बाय टाटा। अब देखो मैंने स्कूल के कपड़े निकाल दिए। सॉरी सॉरी, उधर नहीं इधर देखो, वहाँ स्पाइडरमैन है, देखो देखो स्पाइडरमैन को।
देखा नहीं उल्टा सुन.
चला, आलेले आहे मी गौरांशला सोडून आणि 1 वाजता झाले, आता 1:30 वाजला. आता घेतलं जेवायला. आई, बाबा आणि भाऊ गेलेले आहेत बाबांच्या बहिणीकडं, यांच्या आत्याकडं, म्हणजे त्यांच्या मिस्टर आले तर काय ते ताड भरतात का काय ते ह्यायचं, त्यासाठी गेले. तर पनीर बिर्याणी मागवलेली थोडीशी, आता मी घेतले खायला. तिकडे सुद्धा त्यांनी घेऊन गेले ते. आणि आता मी बाळाला झोपवते, तर मला लागले भूक. चला जेवते. चला तर आता किती वाजले असतील, 2:30 का काहीतरी वाजले. आता फॅनचा आवाज येतोय, इग्नोर करा, कारण एवढा कडक ऊन पडलंय ना बाहेर. अरे बापरे, कोण बोलेला पावसाचं काय चाललंय काय समजत नाही पावसाचं. आणि आता मी ब्लाऊज शिवायला घेते. बाळा नित्यांश पण झोपलाय आणि कोण नाही. आता झालं माझं, थोडी बाळवती होती ते धुतली, कपडे सुकलेले वगैरे काढले, थोडीशी भांडी होती ती घासून घेतली. असं जे काही थोडं मोठं थोडं मोठं काम होतं ते करून घेतलं. आणि आता मग मी ब्लाऊज शिवायला घेते. बोललो जाऊ द्या, असं तर मला संध्याकाळी टाईम भेटेल असं काय माहिती नाही, कारण संध्याकाळचं काही सांगू शकत नाही. होतंय ते शिवून घेते. अजून ती सफेदवाली एक दिलेली आईंनी त्या दिवशी, तर ती सुद्धा शिवायची आहे मला. फॉल बसवायचे, फॉल आणले मी त्या दिवशी. बघूया जसं टाईम भेटेल तसं शिवून घेते. आता किती होते काय माहिती, आता होईल तेवढा पूर्ण करते, राहिलेलं नंतर जसं टाईम भेटेल तसं. तर पटापट पटापट करते. आणि एवढा बेकार ऊन पडलाय ना, खतरनाकवाला, असं वाटतंय की उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये कसं एकदम कडक ऊन, तसं आता ऊन पडलाय, डेंजर. चलो, मिस्टर बीन आले आहेत आमचे. मिस्टर बीन डायरेक्ट पनीर बिर्याणी खायला बसलेत. ब्लाऊज माझा एवढा एवढा झालाय, अजून बाकी आहे शिवायचा थोडासा. ए कंटाळाला, व्लॉग एडिट करायचं, नेट नाही आमचा, वायफाय गेलाय काय माहिती. तर आता नेट पॅकवाला यूज करायला लागणार आहे. काय चालू केलंय, एक कण नाही ठेवला प्लेटमध्ये बघा.
एवढा डायरेक्ट म्हणजे घासायला नको का प्लेट?
असं जेवायचं कधी पण, अन्नाचा अपमान नाही करायचा. थोडंसं घ्यायचं, असं खायचं, अजून पाहिजे अजून घ्यायचं, परत घ्यायचं, चार वेळा घ्या, पण असं प्लेट साफ करून खा.
एकदम साफ धुवायला लागले नाही पाहिजे ना.
जैसे कि जो भयानक खेल दशकों से अमेरिकी।
आता जरा टायमासाठी मी झोपलेली, बरं वाटलं जरा पडली. पण आता व्लॉग मी एडिट केला, रात्री एडिटच नाही केला. एडिट करून मग आता टाकला आहे. आज 5 वाजलेत आणि एवढं मला राग येते ना. आता बघितलं तर मला मच्छर चावलेला आणि त्याच्या ना अशा चावल्यावर अशा फोड्या आल्यात लाल लाल. म्हणजे त्यांची स्किन कशी सेन्सिटिव्ह असते ना, आणि एवढ्याशा बाळाला परत लयच राग येते मला. तुम्हाला दाखवते कसं झालं बघा फोड्या आल्यावर. बघा मच्छर चावून कसं झालं बघा याला, केवढे मच्छर चावले रे देवा. बघा रात्री कसे चावलेत. आता या हाताला कुठेतरी चावले बघा. आज दादाची मज्जा आहे, पप्पांनी कोण घेऊन दिलाय. हा काढते, चल ये पटकन काढते ये. तर आजसुद्धा मी बरोबर व्लॉग घेऊ शकले नाही. मच्छर झाले बांधलेले बाबा, कारण मच्छर खूप चावलेले. पाय बघा, पाय बघा. तर मच्छर खूप चावलेले आहेत बाळाला, नितेशला, त्याच्यामुळे मच्छर जाळी लावली. आणि व्लॉग मला काय म्हणतात शूट करायलाच होत नाही, कारण कामच संपत नाही हल्ली. थोडं म्हणजे याचं बघा, दुसरं करा, दुसरं करा, दुसरं काय जेवणाचं बघतात, त्याच्यामुळं मग दुसरं मी बघते. 2 अंडे मला, कपडे याचं, परत इकडचं थोडंसं आवरलं मी ते त्या साईडचं थोडंसं हे करायचं आहे मला तिथं, तर ते एकदम गिचमिट गिचमिट झाल्यासारखं झालं आहे. मग आणि त्याच्यात गौरांश खेळायला बाहेर जायचं, त्याला बघायला जायला लागायचं. लय म्हणजे लय आज एवढं मला त्याने सतवलं आहे ना की एकदम डोकं पार गेले कामातून. त्याच्यामुळं मी काहीच शूट केलं नाही. फक्त हा मस्त झोपलेला संध्याकाळी आणि मला एक दुपारी तो ब्लाऊज शिवायला भेटला अर्धा, तोच झाला. मला माहिती आहे संध्याकाळी मला नाही भेटत टाईम, त्याच्यामुळं मग आता तर एवढं बिझी शेड्यूल झालं आहे ना, सांगूच शकत नाही. म्हणजे पहिला तर संध्याकाळी पण टाईम तर भेटायचा, हा झोपतोय तरी मला हल्ली टाईम नाही भेटत. काय एक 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 काम चालूच असते. आणि मेन म्हणजे बाळ होती तर सारखे धुवतच बसायला लागते मला.
तरी बघा, सकाळी धुते, परत दुपारी धुते, परत संध्याकाळी धुते, परत अजून एकदा, मग परत रात्री, म्हणजे दिवसभरातनं 5-6 वेळा बाळवतीच धुवत बसायला लागतं. आता बघ कसा, बघ काय कशाला ओठ चुकतंय हसते. तर आता तो झोपला आहे. बोलून बोलून आज खूप मार खाल्ला त्याने, बिलकुल ऐकत नाही. शाळेतून येताना एक जसं बघितलं असेल व्हिडिओमध्ये, यांनी एक आईस्क्रीमचा कोन घेऊन दिला, तो खाल्ला. बाबांनी आईस्क्रीम मागवली, त्यातनं एक कोन खाल्ला. आणि आता परत आंघोळ वगैरे होऊन दात घासून परत एक कोन खायला घेतलेला आणि लाईट बंद होती त्याच्यात खात बसलेला. म्हणजे त्याला वाटलं की कोणाला माहिती नाही पडणार, असंच खात बसलेला. मी अचानक गेलं तर बघते तर हा कोण खात बसलाय. खाल्ला पप्पाचा मार. अरे खाऊ दे, एक खाऊ दे, चला दोन खाल्ले, आता अजून एक तीन खात होता. तब्येत बिघडली असते. आताच वातावरण कसं होतं आहे, पाऊस पडतंय अचानक अचानक, एवढा 2 दिवस झाला कडक ऊन पडतंय. त्याच्यामुळं व्लॉग मला काहीच शूट करायला भेटला नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. जवळजवळ फक्त 9 मिनटाची व्हिडिओ झाली थोडीशी, तर तीच मी ठेवले. आता वाजले ती किती, 11:45 वाजले. आता याला झोपून मग झोपायचं आहे. बघा, टिकलीवर लावायची विसरली. आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली मस्तपैकी. आता हे गेले तर आंघोळीला, आता येता येता ते सुद्धा टाईम लावतीलच. एकदम गौरांची तर पुरा हलवलं आहे मला डेंजरवाली. तर चला बघू, उद्याचा ब्लॉग तरी मी पूर्ण करायचा नक्कीच प्रयत्न करेल. बघूया कसं होतंय. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दोन दोन बाळ झाल्यानंतर एवढं एवढं चेंज झाले ना रुटीन, खतरनाक वाला चेंज झाले. तरी याची म्हणजे एवढाच त्रास नाही याचा, काही नाही, तरी पण म्हणजे टाईम नाही भेटत. डेंजर चेंज झाले, डेंजर. चलो बाय बाय, भेटू आपण उद्या.